नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, 1.5 लाख शेतकऱ्यांची पहिली निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. या यादीमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांचं नाव आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. ही यादी कोणत्या संदर्भात प्रसिद्ध करण्यात आली हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वानुसार अनुदान वाटण्यासाठी राज्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांची पहिली यादी कृषी विभागाने प्रसिद्ध केली आहे. कृषी योजनांमधून अनुदान मिळवण्यासाठी महाडीबीटीच्या संकेतस्थळावर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. त्यांची निवड सोडत पद्धतीनुसार केली जात होती. मात्र सोडत पद्धत रद्द करून राज्य शासनाने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशी नवीन पद्धत स्वीकारली आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यात 1,52,143 शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे. या शेतकऱ्यांनी निवड केलेल्या घटकांची अनुदान रक्कम 840 कोटी रुपयांच्या आसपास आहे. नव्या पद्धतीला बुधवारी मुंबईत झालेल्या खरीप हंगामाच्या राज्यस्तरीय बैठकीत राज्य शासनाने मान्यता दिली व त्यानंतर लगेचच शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेण्यात आला. सूत्रांच्या म्हणण्यानुसार अनुदानासाठी निवड झाल्याबद्दल 1.5 लाख शेतकऱ्यांची यादी महाडीबीटी संकेतस्थळावर, कृषी विभागाच्या संकेतस्थळावर तसेच कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या लॉगिनमध्ये प्रसिद्ध करण्यात आली आहे. याशिवाय या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून लघु संदेश पाठवण्यात आले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता पुढील 10 दिवसांत अत्यावश्यक कागदपत्रे जमा करावी लागतील. त्याबाबत शेतकरी ओळख क्रमांकाच्या आधारे संकेतस्थळावर लॉग इन करताच माहिती उपलब्ध होईल. निवड झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप फार्मर ID मिळाला नसल्यास गावातील सार्वजनिक सुविधा केंद्रातून मोफत काढून घ्यावा. मात्र 10 दिवसांत कागदपत्रे जमा न केल्यास निवड केलेला अर्ज आपोआप रद्द केला होणार आहे, असे कृषी विभागातून सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही यादी जी प्रसिद्ध झालेली आहे हे तुम्ही दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं नाव आहे का तपासू शकता आणि कशा प्रकारचा याचा फायदा घ्यायचा हे सुद्धा तुम्ही समजून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. शेतकरी मित्रांनो, आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.